Karanja येथून जवळच असलेल्या कृष्णप्रभा विद्यालय खेर्डा या शाळेत आदिशक्ती महिला बहुद्देशीय संस्थेतर्फे नववी दहावीचे 20-20 संच मोफत देऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुस्तकपेटी योजनेचे उद्घाटन करण्यात आले. मागील 9 वर्षांपासून आदिशक्ती महिला बहुद्देशीय संस्थातर्फे कारंजा तालुक्यातील 10 माध्यमिक विद्यालय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक उपलब्ध करून दिले जातात. दिनांक 4 जुलै 2024 रोजी कृष्णप्रभा विद्यालय खेर्डा येथे वर्ग नववीचे 20 संच व वर्ग दहावीचे 20 संच उपलब्ध करून विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष महिला बहुद्देशीय संस्थेचे संचालक प्राध्यापक निर्मल ठाकूर, प्रमुख अतिथी म्हणून बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय भड व कृष्णप्रभा विद्यालयाचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम म्हातारमारे उपस्थित होते. या प्रसंगी प्राध्यापक निर्मल ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात यशस्वी कसे व्हावे, पुस्तक पेटी योजनेचा उद्देश याबाबत मार्गदर्शन केले. इयत्ता नववीच्या व दहावीच्या 20-20 विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविकात मुख्याध्यापक पुरुषोत्तम म्हातारमारे यांनी विद्यालयाला वर्ग 9 व दहावीच्या पुस्तकांचे 40 संच उपलब्ध करून दिल्याबद्दल आदिशक्ती संस्थेचे आभार मानले. कार्यक्रमाचे संचालन व आभार नाशिक जाधव सर यांनी केले. यावेळी देविदास मनावर, नाशिक जाधव, महेश महल्ले, शिपाई रमेश राऊत, ज्ञानेश्वर गावंडे, सुभाष कोडापे यांच्यासह वर्ग आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.